एकाच घरच्या मुलीत लागलेल्या तर वेळेला मुली पळून तसं ते राहत बसून दरवर्षी शालाबादाप्रमाणे याही वर्षी जन्मोत्सव साजरा झाला या जन्मोत्सवामध्ये जन्मो सकाळी भगवंताच प्रातकाळी लघुरुद्र करून स्नान झालं भगवंताची काकडा आरती आटोपली नंतर सकाळचं प्रवचन झालं आणि बारा वाजेपासून तर रात्र बारा वाजेपर्यंत सगळ्या लोकांनी नामसंकीर्तन केलं ते असं हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे या मंत्राचं बहुसंख्य लोकांनी संकीर्तन केलं आणि दहा वाजेपासून तर रात्री बारा वाजेपर्यंत भगवंताच्या ना जन्माचं आख्यान सांगून कीर्तनाची सांगता झाली जळगाव शहरातले वरिष्ठ अधिकारी येऊन भगवान रामचंद्रांची उत्तम प्रकारे रात्रीची मंगला आरती करून उत्सवाची सांगता झाली आहे या उत्सवाचा सगळ्यांनी एकच उपदेश घ्यायचा की आपल्या मनातला अहंकार सोडून समाजामध्ये देशामध्ये प्रवृत्तीचा नाश करावा आणि सदप्रवृत्ती वाढवावी आणि सगळे सुखाने गोवण्या गोविंदाने गुणा गुणा राहावे हीच भगवान गोपालचरणांच्या कृष्णांच्या चरणांच्या चरणी हीच विनंती जय जय रघुवीर समरथ